दुर्ग दुर्गेश्वर रायगडचा समृद्ध घेरामधील अठरावं ठिकाण शिवकालीन खेडेगाव करमर आणि खलई. कावल्या बावल्या खिंडीवरील जकातेची चौकी शिवपूर्व काळापासून ज्या मोरे घराण्याकडे होती, त्यापैकी बहुसंख्येने मोरे घराणं नांदत असलेले गाव म्हणजे करमर. पश्चिमेला धन्वीश्वर डोंगर आणि पूर्वेला कोकण दिवा आणि काळ नदीचे विस्तीर्ण पात्र अशा सीमा लाभलेल्या करमर गावाचा समावेश रायगडच्या घेरामध्ये होतो. गावाच्या अलीकडे डोंगर उतारावर करमरची ग्रामदेवता सोरमजाई मंदिर असून मूर्ती मराठा कालखंडातील असल्याचे दिसून येते. करमर गावाच्या पूर्वेकडील खोंड्यात खलई हे दहा बारा घरांचे छोटेसे गाव करमरचाच पोटभाग समजला जातो. मात्र खलईचे भौगोलिक आणि लष्करी महत्त्व आजही लक्षात येते. कुंभाघाटातून उतरणारी केल्याची नाळ, माकडनाळ आणि घोळ या पुणे जिल्ह्यातील गावातून येणारी म्हसनाळ खलईमध्येच उतरते. खलई गावाच्या अलीकडे हमरस्त्याला लागूनच गर्द झाडीत सोमजाई मंदिर बांधलेले आहे. मंदिराच्या मुख्य दारासमोर मारुती शिल्प आणि समोरच एका झाडाच्या बुंध्याशी अस्पष्ट कोरलेले शिल्प दिसून येते. शिवकाळात रायगडावरील लोकांना जळाऊ लाकडे लागत असत, त्याचा पुरवठा याच गावांतून होत असे. खलई गावात आजमितीस होगाडे, बोराडे, सावळे, गोरे ही धनगर समाजातील कुटुंब राहत आहेत.